हा, नमस्कार. तर आपण यापूर्वी अनेकदा वैदिक, वैदिक, अवैदिक हे शब्द वापरले किंवा अलीकडे हिंदू आणि सनातनी हे दोन शब्द वापरत आहेत. अख्ख्या भारतामध्ये हिंदू शब्द मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे आणि त्या शब्दाला पर्याय देण्याचा प्रयत्न यापूर्वी अनेकांनी केला, पण त्यात काही यश आलं नाही. आपण त्याचा इतिहास मागच्या भागात पाहिला होता की सगळ्यात पहिला प्रयत्न जो केला तो महर्षी दयानंदांनी केला. त्यांनी आर्य शब्द वापरला. तोही काही लोक आवर्जून वापरतात. आर्य समाज नावाचा त्यांचा त्यांचं त्यांची संस्था आहे, त्यांची स्वतःची विधी आहे. मी सुद्धा पंधरा वर्षाचा असताना आर्य समाजात जात असे. दर रविवारी त्या ठिकाणी हवन होत असे आणि त्या हवनात सहभाग केल्याचा आनंद मला होता, कारण हवनात इतरांना कधी सहभाग नसतो. कारण मी लहानपणी अमरावतीला, प्रामुख्याने अमरावतीला नारायण गुरुचा मठ आहे आणि त्यांचा दरवर्षी एक यज्ञ होत असे. तर त्या यज्ञामध्ये पशुहत्याही होत होती. ती पशुहत्या गाडगेबाबांनी थांबवली आणि त्यांनी ऐकलं नारायण गुरुंनी. तर त्या नारायण गुरुच्या मठामध्ये किंवा मठाच्या बाहेर बडनेरा रोडवर एक भाग आहे मुधोळकर पेठ नावाचा, तर त्या भागामध्ये यज्ञ होत असे आणि आम्ही लहानपणी जात होतो. तर आम्ही जात होतो म्हणजे तिथे जेवण असे त्यामुळे जात होतो. तर मी त्या पाहिलं की जो यज्ञ मंडप आहे त्याच्या आत आम्हाला प्रवेश नव्हता. म्हणजे हे मी अनुभवलेली गोष्ट आहे. अनेक इतिहासकारांनी लिहिलं आहे की सर्वसामान्य माणसाला यज्ञ मंडपात प्रवेश नव्हता आणि जे बाहेर लोक उभे राहायचे त्यांच्याकरता लोक हा शब्द वापरत असत. लोक हा शब्द जो प्रचारात आला प्रामुख्याने यज्ञ मंडपाच्या बाहेरून सगळे विधी पाहणारे लोक. तर तिथे मग ते लाल, हिरवा, निळा, पिवळा पंचा घातलेला, ज्याला कद हा शब्द आहे ब्राह्मणी भाषेत, तो फारसा लोकांना माहित नाही. तर असे ब्राह्मण मंत्र म्हणत होते. मग त्यांचा तो होमाचं कुंड होतं, त्यात मग काय ते तेल तूप काय काय टाकत असत, ते आम्ही पाहत होतो. खूप धूर होत असे, पण ते उघड्यावर असल्यामुळे, शेतातच हा प्रकार होत असल्यामुळे धूर काही फारसा राहत नसे. पण जेवण मिळणे हा आमच्यासाठी आनंदाचा भाग होता. तर मी जे लहानपणी अनुभवलो की यज्ञामध्ये तुमचा सहभागच नाहीये, तुम्हाला जेवणापुरता फक्त सहभाग आहे आणि दुय्यम स्थान आहे. तर पुढे मात्र मी पंधरा सोळा वर्षात झालो तेव्हा सत्तर बहात्तरची गोष्ट आहे, तर तेव्हा मी आर्य समाजात जात होतो. त्या ठिकाणी एक सत्यवीर शास्त्री म्हणून शास्त्री होते, अजूनही आहेत त्या ठिकाणी, ते राहतात कुठेतरी तपोवनात वगैरे. तर ते मात्र आम्हाला संस्कृत शिकवायचे. मला एक फायदा असा झाला त्या होम हवनात एक एक वेगळा अभिमान होता, चला होम करता आला आपल्याला. पण दुसरी गोष्ट की हवन करता आलं, संस्कृत शिकता आलं आणि श्रीपाद दामोदर सातवळेकरांची जी पुस्तकं आहेत ती वाचता आली. पुरुषार्थ मासिक मी तेव्हा लावलं होतं. तर अशा तऱ्हेने ह्या वैदिक संस्कृतीचा संबंध माझा पंधरा सोळाव्या वर्षीच आला. तर हा जो भाग आहे हा किती लोकांच्या वाट्याला आहे. आर्य समाजाने हे प्रयत्न केले, किती प्रमाणात वाढले. स्वामी अग्निवेश जेव्हा स्पष्टपणे बोलत होते तर त्यांच्यावर हल्ले झालेले, आता ते मरण पावले, पण सतत ते खरा धर्म काय सांगत होते आणि मग ते प्रत्येक वेळेस आर्य किंवा वैदिक या शब्दाही स्वतःला जोडत होते. आता एकीकडे वैदिक स्वतःला म्हणत होते पण सुधारणावादी होते आणि जुन्या परंपराच्या विरोधात बोलत होते तरी त्यांच्यावर हल्ले होत होते.
आज आपण पाहतो की आर्य समाज तेवढा प्रभावी राहिला नाही. पुण्यामध्ये त्याची आहे, अनेक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात त्यांची कुठे न कुठे मंदिर असतं, आर्य समाज मंदिर. त्या ठिकाणी विवाह करण्याची व्यवस्था आहे. म्हणजे पळून आलेले लोक, आंतरजातीय विवाह करणारे लोक आर्य समाजात लग्न यासाठी करतात, त्यांना कायदेशीर मान्यता आहे. म्हणजे आपल्या हिंदू विवाह कायद्यानुसार आर्य समाजात लग्न करण्याला कायदेशीर मान्यता आहे. तिथे एक रजिस्टर असतं आणि त्या रजिस्टरची कॉपी तुम्ही दिली की तुम्हाला मग मॅरेज सर्टिफिकेट मिळतं. ही व्यवस्था असल्यामुळे आर्य समाज आहेत, नाही असं नाही, पण तिथे विचार सांगणारे लोक कोण आहेत हा एक मुद्दा आहे. तर तिथे सांगणारे लोक आपल्यापैकीच आहेत, पण विचाराचं प्रक्षेपण मात्र वैदिकांच्या संदर्भातून केलं जातं.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.
पण तिथे विचार सांगणारे लोक कोण आहेत हा एक मुद्दा आहे. तर तिथे सांगणारे लोक आपल्यापैकीच आहेत, पण विचाराचं प्रक्षेपण मात्र वैदिकांच्या संदर्भातून केलं जातं. हवनाचं महत्व सांगितलं जातं. ज्याप्रमाणे गायत्री परिवार हा देव दिग देवसंस्कृती दिग्विजयार्थ यज्ञ संस्कृती किंवा यज्ञ अशा तऱ्हेची जाहिरात करतात, तशी पुस्तकं त्यांची पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांची आहेत. तसाच प्रकार आर्य समाजाने केला गेल्या दीडशे वर्षांमध्ये, पण तरी सुद्धा आर्य शब्द काही रूढ झाला नाही. हिंदू हा शब्दच लोकांमध्ये रूढ आहे, कारण तो शब्द जरी परकीय लोकांनी दिला असला का, आपण यापूर्वीच्या भागात पाहिलं की तो पारशी शब्दकोशामध्ये वाईट अर्थाचा शब्द आहे, काळा डाग, चोर वगैरे वगैरे अर्थ आहे. आणि अल्बेरुनीने जो उल्लेख केला तो सुद्धा सिंधू नदीच्या पलीकडले लोक या अर्थाचा आहे. आणि दारायसच्या शिला सुवर्णपटामध्ये तो सिंधू नदीच्या पलीकडले लोक या अर्थाचा आहे. म्हणजे तो भौगोलिक अर्थ आहे, धर्म या अर्थाचा नाही. पण आज हिंदू धर्म नावाचा धर्म प्रस्थापित झालेला आहे. तर अशा पार्श्वभूमीवर तो टाळायचा आणि मग सनातन शब्द आणायचा. म्हणजे जो प्रकार शंभर दीडशे वर्षात झालेला आहे वारंवार, तोच प्रकार याही वर्षी या दोन तीन वर्षात चालू आहे. आणि त्यातून मग आपण सनातनचं रक्षण करूया. या कुंभमेळ्यात एक अशीच एक किन्नर आहे, म्हणजे नपुसक एक अशी साध्वी आहे, साध्वी म्हणा की साधवा म्हणा की संधी साधू म्हणा, तर त्यांच्या तोंडी हा शब्द सतत येतो की सनातन का प्रचार करणं, सनातनचं संरक्षण करायचं. सनातन म्हणजे नेमकं काय? म्हणजे कोणत्याही जुन्या ग्रंथामध्ये सनातन नावाचा धर्म अस्तित्वात नाही. वैदिक धर्म आहे, अवैदिक धर्म आहे. अवैदिक धर्माची ग्रंथ आहे. आपण यापूर्वी जी चर्चा केली की चार्वाक, जैन आणि बौद्ध हे अवैदिक धर्म आहेत. आणि या आस्तिक म्हणून ज्यांचा उल्लेख येतो त्या कपिलाचा कुठे उल्लेख येत नाही, सांख्य दर्शनाचा उल्लेख येत नाही, न्याय किंवा वैशेषिकाचा उल्लेख येत नाही, मीमांसकाचा उल्लेख येत नाही, फक्त वेदांताचा उल्लेख येतो. म्हणजे जाणीवपूर्वक वेदांत दर्शन जे थोपवण्यात आलं आपल्यावर साधारणतः चौथ्या पाचव्या शतकात, नंतर आठव्या शतकात शंकराचार्यांनी त्याला वेगळं रूप दिलं, बौद्ध धर्माचीच कॉपी केली आणि कॉपी करून त्यांनी बौद्धांचेच विचार वेदांत या अर्थाने या नावाखाली सांगितले, माया शब्दाचा अर्थ बदलवला आणि मग त्यामुळे त्यांना प्रच्छन्न बौद्ध असं म्हटलं गेलं. म्हणजे जे वैदिक होते त्यांनी शंकराचार्याला हिणवण्याकरता प्रच्छन्न बौद्ध म्हटलं. जसं टिळकांनी तेला तांबोळ्यांना न्यायालयात जाऊन काय नांगर हाकायचे काय असं म्हटलं होतं, तर त्यांच्या मित्रांनी त्यांना हिणवण्याकरता तेल्या तांबोळ्याचे नेते म्हटलं. म्हणजे ते तेल्या तांबोळ्याचे नेते नव्हते हे सगळ्यांना माहित होतं, म्हणून चिडवण्याकरता ज्या तऱ्हेने टिळकांना तेल्या तांबोळ्याचे नेते म्हटलं त्यांच्या मित्रांनी, त्याच प्रकारे शंकराचार्यांना प्रच्छन्न बौद्ध म्हटलंय. म्हणजे हा फसवा बौद्ध आहे, म्हणजे बौद्धांना फसवणारा. तर अशा तऱ्हेने बौद्ध दर्शन जे आहे हे जास्त प्रभावी आहे, जास्त लोकांपर्यंत गेलं आहे. तेवढं जैन दर्शन नाही गेलं, कारण जैन दर्शनाचे जे समर्थक होते ते व्यापारी होते मोठ्या प्रमाणात, आणि जैनांमध्ये श्वेतांबर हा जो एक संप्रदाय आहे तो व्यापाऱ्यांचा, कपडे विकणाऱ्यांचा, ओसवाल नावाने तो प्रसिद्ध आहे. आणि ते गडगंज संपत्ती असलेले त्यांना कोणत्या समर्थनाची गरज नाही, त्यांच्याकडे पैसा असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जे ग्रंथ निर्माण झाले ते जैनांचे झाले आहे. त्या मानाने बौद्धांचे ग्रंथ मोठ्या प्रमाणात निर्माण झाले नाही. बौद्धांना राजाश्रय मिळाला हे खरं आहे. राजाश्रय मिळाल्यामुळे तो धर्म पसरला, वाढला, सर्वसामान्य लोकांनी त्याला आश्रय दिला आणि सर्वसामान्यांना तो प्रिय वाटला. अजूनही बौद्ध धर्म हा सर्वसामान्यांचा धर्म आहे. त्याच्यामध्ये प्रज्ञाशील करुणा ही अतिशय महत्वाची तत्व आहे. पुढे मग बौद्ध धर्माचा ऱ्हास झाला किंवा त्याचा प्रभाव कमी झाला तरी नाथ संप्रदाय तो तयार झाला, त्यामध्ये हे विचार आले आहे. लिंगायत धर्मामध्ये ते विचार आले आहेत, चक्रधरांच्या महानुभाव पंथामध्ये आले आहेत, वारकरी संप्रदायामध्ये आले आहेत. या सगळ्या संप्रदायामध्ये, ते दत्त संप्रदाय आहे, याही संप्रदायामध्ये बौद्ध विचारच प्रभावी ठरलेला आहे. कितीही प्रयत्न केला लोकांनी या सगळ्या धर्म संप्रदायाचं ब्राह्मणीकरण करण्याचं, तरी मूळ विचार मात्र नाहीसा झाला नाही.
सूर्यमुद्रा यांचे मार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमाला या पन्नास पुस्तकांच्या संचात बाबासाहेबांच्या विचारांच्या आणि व्यवहारांच्या पन्नास पैलूंवर विविध अभ्यासकांची एकूण पन्नास पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेले शोधनिबंधपर पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली मातृदेवतांची चिकित्सा आजच मागवा. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट छत्तीस वीस.
कितीही प्रयत्न केला लोकांनी या सगळ्या धर्म संप्रदायाचं ब्राह्मणीकरण करण्याचं, तरी मूळ विचार मात्र नाहीसा झाला नाही. या ज्या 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 धर्म संप्रदायाचा उल्लेख मी या ठिकाणी केलाय त्या सगळ्यांचंच ब्राह्मणीकरण झालेलं आहे. त्याबद्दलचे ग्रंथ उपलब्ध आहे. जसं वारकरी संप्रदाय हा अवैदिकांचा आहे, विठोबा सर्वांचाच आहे, पण सोनोपंत दांडेकर त्यांचे मामा होते विष्णुबाबा विष्णुबुवा जोग, त्यांनी याला वैदिकांचा धर्म म्हणून प्रस्थापित केला. विठोबा हा वैदिकांचा आहे पण पुरुष सूक्त म्हणण्याची प्रथा सुरू झाली पंढरपुराच्या त्या देवा विठोबाच्या मंदिरात. तर हे जे वैदिकीकरण आहे हे विष्णुबुवा जोगांनी केलं आणि त्यांचा जो भाचा होता मामासाहेब दांडेकर, त्याला म्हणतात सोनोपंत दांडेकर, यांनी त्यावर लिखाण केलं. ज्ञानेश्वरीचं त्यांनी जे संपादन केलं, मी हे त्र्याहत्तर मध्ये वाचलंय. मला गीताभूषण पदवी तेव्हा होती, तेव्हा मी ज्ञानेश्वरी शिकलो दोन वर्ष.
साधारणतः सत्तर ते बहात्तर या दरम्यान, तर तेव्हा किंवा बहात्तर ते चौऱ्याहत्तर या दोन वर्षात ज्ञानेश्वरी शिकलो, तेव्हा मी तो ग्रंथ वाचला. त्याच्या प्रस्तावनेत त्यांनी विठोबा हा कसा वैदिकांचा आहे हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केलाय. म्हणजे अशा तऱ्हेने वारकरी संप्रदायाचं ब्राह्मणीकरण झालेलं आहे. त्याच्या विरोधात भारत पाटणकर किंवा आणखी काही लोक आंदोलन करतात, त्यांना यश आलं आणि बळवे हटाव मोहिमेत त्यांना यश आलं, कोर्टात ते जिंकले. पण त्र्याहत्तर पासून चालेल चालू असलेली केस चाळीस वर्षानंतर जिंकण्यात आली, इतक्या उशिरा त्याला यश आलं. याचा अर्थ वैदिकांचा प्रभाव अजूनही हिंदूंवर आहे. हिंदूंना याची जाणीव नाहीये. आज जे कटकारस्थान हिंदूंच्या विरोधात चालू आहे की सनातनी म्हणायचं, तर ते सनातनी धर्माचा प्रचार कोण करतील? हिंदूच करतील, तेच यज्ञ करतील, तेच होमहवन करतील. त्यांना बरं वाटेल लाल लाल निळा पिवळा किंवा हिरवा धोतर घातलं की त्यांना बरं वाटेल. अशा ह्या रंगीत धोतर घालणाऱ्या लोकांचा तिरस्कार किंवा निषेध हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी केला होता. आणि त्यांनी सगळ्या ब्राह्मणांना जे धागे घालतात, धागेवाले बाबा असं म्हटलं होतं. म्हणजे धागे म्हणजे काय नेमकं, तुम्ही काय करता, यज्ञोपवित घालता, यज्ञात पवित्र केलेला धागा घालतात, त्या धागेने तुम्ही इतरांपासून स्वतःला वेगळं करता, असे त्यांचं हे ॲनिहिलेशन होतं हे त्यांना माहित नाही. तर अशा तऱ्हेने किंवा त्याला आपण ॲनिहिलेशन शब्द बरोबर नाहीये, ॲलिनेशन अलायनेशन शब्द आहे. तर अशा तऱ्हेने वेगळेपण निर्माण करून तुम्ही स्वतःचं श्रेष्ठत्व दाखवणार असाल तर तो मूर्खपणा ठरेल, कारण हिंदू मोठ्या प्रमाणात आहे. आणि रामाचं महत्व सांगून रामाला युद्धासाठी वापरायचं, जय श्रीराम म्हणून आपल्या प्रतिपक्षावर हल्ला करायचा, हा जो प्रकार सुरू आहे, वास्तविक आपल्याकडे हर हर Mahadev म्हणून शत्रूवर हल्ला करायचा असतो, इथे आपल्या मित्रांवर हल्ला करतात जय श्रीराम म्हणून. आणि अशा तऱ्हेने रामाला पुढे आणून एक पुन्हा वैदिकांचं जे संस्कृती आहे, वैदिकांचा धर्म आहे, तो प्रस्थापित करायचा प्रयत्न आज आपण करतो आहोत. जे लोक करतायत त्यांना हे भान नाही आहे. मोठ्या प्रमाणात गावागावामध्ये शिवाची मंदिर आहेत, रामाची मंदिरं तुम्हाला कुठेही आढळणार नाही. कोणी तशी मंदिरे तयार केल्याचा पुरावा अलीकडला असेल, पण जुनं कोणतेही राम मंदिर तुम्हाला अवतीभोवतीच्या गावात सापडत नाही. शिव मंदिर मात्र प्रत्येकाच्या गावात आहे, प्रत्येकाच्या घरात शिवलिंग असतं, त्याची पूजा करणारा वर्ग आहे. तर शिव विरुद्ध राम असा हा संघर्ष. राम हा आपल्यापैकीच होता, आदिवासीच होता, पण तो त्यांच्या गटात जाऊन मिळाल्यामुळे यज्ञाचं समर्थन त्यांनी केलं, यज्ञाचं संरक्षण त्यांनी केलं. अशा कथा रामायणात रचल्या गेल्या. या कथा कपोल कल्पित आहे, कारण दशरथ जातक हा जो ग्रंथ आहे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातला, काही लोक इसवी सनापूर्व दुसऱ्या शतकातला म्हणतात, चालेल, तर तोच रामायणाच्या चारशे वर्ष आधीचा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये अयोध्येचा कुठे उल्लेख नाही. त्याच्यामध्ये वाराणसीचा राजा दशरथ दाखवलाय, राम लक्ष्मण आणि सीता हे बहीण भाऊ दाखवले आहे. रावणाचं रामाशी युद्धच झालेलं नाही, त्यामुळे तो भांडण नाही, संघर्ष नाही, काहीच नाही. तर या रामायणाला विकृत करण्याचं काम चौथ्या शतकात गुप्त साम्राज्यामध्ये कोणीतरी केलं. हा सगळा इतिहास वारंवार सांगितला जातो, तरीही हिंदूंना त्याचा काही अर्थ समजत नाही. तर याला कारण असं, आपण वाचत नाही, लिहित नाही, उगीच आपसात भांडण करत राहतो. आपण चर्चा कराव्यात, आपसात बोलावं, प्रश्न विचारावे, उत्तर द्यावेत आणि महत्वाचं म्हणजे वाचन करावं. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.